गृहनिर्माण सोसायट्यांच्या अभिहस्तांतरण आणि मानवी अभिहस्तांतरण प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनने पुढाकार घेत विशेष बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत प्रॉपर्टी कार्ड आणि ULC या विषयांवरती सर्वाधिक तक्रारी असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यानंतर सर्व समस्यांवरती प्रभावी तोडगा काढण्यासाठी दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी विशेष बैठक आयोजित करण्याचा निर्णय घेतला आहे. The Thane District Cooperative Housing Federation Limited, महसूल विभाग ठाणे आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही समस्या निवारण कार्यशाळा पार पडली. जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, नगर भूमापन अधिकारी सिद्धेश्वर धुळे, अधीक्षक भूमी अभिलेख नितीन पाटील तसेच फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्यासह संबंधित विभागातील अधिकारी उपस्थित होते. कार्यशाळेमध्ये मानपाडा, ढोकाळी, कावेरी, बाळकुम, माजीवाडा, कोलशेत, खारेगाव, कळवा, पाचपाखाडी परिसरातील 152 गृहनिर्माण संस्थांच्या तक्रारींसाठी 8 टेबल लावण्यात आले होते. यातील बहुतांश तक्रारी प्रॉपर्टी कार्ड आणि ULC संबंधित असल्याचं समोर आलेलं आहे.
की बऱ्याचशा ठाण्यातल्या गृहनिर्माण संस्थांचं डीम कन्व्हेन्स झालेलं आहे किंवा कन्व्हेन्स झालेलं आहे. मात्र ही कन्व्हेन्स होऊन सुद्धा सातबाराला नाव लावताना किंवा प्रॉपर्टी कार्ड नाव लावताना बऱ्याचशा अडचणी आहेत. काहींचा तिचा एरिया कमी आहे, एरिया जास्त आहे आणि नगर भूमापन विभागाकडनं वेगवेगळ्या प्रश्न किंवा अडचणी सांगितल्या जातात. या सगळ्या प्रश्नांचं एकत्र त्या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण आज इथे बोलवलं होतं. ADDP आले होते, नगर भूमापन अधिकारी आले होते. हे सगळे एकत्र बोलून प्रत्येकाचा वेगवेगळा जो विषय असेल तो सोडवला जाईल आणि सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवर नाव लावताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून मार्गदर्शन आणि कारवाई असे दोन्ही विषय आपण या ठिकाणी घेतले होते. आमदार संजय केळकर होते, त्याप्रमाणे नितीन पाटील, आणखीन घुलेसाहेब होते आणि त्यांचे इथे प्रत्येक विभागाचे जे ओळा, माजीवाडा, कावेसर, पाचपाखाडी, माजीवाडा, खारेगाव, कळवा या विभागाचे नगर भूमापन विभागाचे सर्व अधिकारी एरिया वाईज उपस्थित आहेत. असं की त्यांच्या बऱ्याच वर्षापासूनचं प्रॉपर्टी कार्डला नाव लागलेलं नाही किंवा सातबाराला नाव लागलेलं आहे, त्यामुळे ते पुनर्विकास करू शकणार नाही. स्वयं पुनर्विकास असेल किंवा पुनर्विकास असेल, जोपर्यंत प्रॉपर्टी कार्डला सोसायटीचं नाव लागत नाही, त्यांचं नगर भूमापन एरिया कन्फर्म होत नाही, तोपर्यंत ते पुनर्विकास करू शकणार नाही. आणि हा प्रयत्न आहे की हे जे पुनर्विकासाला ज्या जुन्या सोसायट्या आहेत त्यांच्याच बाबतीत हा विषय घडलेला आहे, म्हणून त्यांना मदत करावी आणि त्यांचं इमारतीची जागा सोसायटीच्या नावावर थेट लावावी, हा त्यामागचा उद्देश आहे.